नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आमच्या वर्गामध्ये होणार होती आमच्या सेकंड इयर मेकॅनिकलमधील सर्व विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या पालकांची सहविचार सभा. या सभेसाठी आमच्या वर्गातील सर्वच विद्यार्थी खूप जास्त उत्सुक होते आणि ते या सभेची तयारी सकाळपासूनच करत होते. आज फक्त आमच्या मेकॅनिकल सेकंड इयरचीच नव्हे तर मेकॅनिकल थर्ड इयरची सुद्धा ही पालक मीटिंग होणार होती. यामुळे थर्ड इयरमधील विद्यार्थ्यांचे पालकसुद्धा या मीटिंगसाठी येणार होते. ही मीटिंग सुरू होण्याआधी आम्ही सर्व विद्यार्थी आपल्या या वर्गामध्ये आलो होतो आणि सर्वांच्या मनात हाच प्रश्न पडला होता की आज पालक मीटिंगमध्ये काय होणार आणि कोणकोणते निर्णय घेतले जाणार, यावर आम्ही आमची चर्चा करत होतो. आणि थोड्याच वेळानंतर आमच्या या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. तर या कार्यक्रमाची सुरुवात आमच्या कॉलेजचे प्राध्यापक आदरणीय खोपडे सर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि आई सरस्वती माता यांचे पूजन करून केली. आणि यानंतर दीपप्रज्वलन करून गिरी सरांनी आमच्या या महत्त्वाच्या पालक मीटिंग सभेची सुरुवात केली. तर या पालक सभेच्या सुरुवातीलाच आजच्या या पालक सभेचे पालक प्रतिनिधी म्हणून निवडलेल्या माझ्या पप्पांना म्हणजे सुनील शिर्के यांचा सत्कार गिरी सरांनी केला. आणि यानंतर समर 2025 या उन्हाळ्यामध्ये झालेल्या परीक्षेमधील उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. आणि यानंतर आमच्या कॉलेजचे प्राध्यापक आदरणीय खोपडे सर यांनी त्यांचे मोलाचे मार्गदर्शन देण्यास आम्हाला सुरुवात केली. तसेच सरांनी विद्यार्थ्यांवर लक्ष द्या, त्यांच्या संपूर्ण गोष्टींवर लक्ष ठेवा, मुलांसाठी वेळ काढा, तसेच त्यांना काय काय अभ्यास दिला आहे ते विचारा, अशा प्रकारच्या पालकांना काही सूचना केल्या. यानंतर या पालक विद्यार्थी सहविचार सभेचे पालक प्रतिनिधी म्हणून निवडलेल्या सुनील शिर्के यांनी आम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. विद्यार्थी जर स्वतःचा अभ्यास स्वतः करत नसेल तर यामध्ये तो फक्त स्वतःलाच फसवत आहे आणि पालकांनी विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी घेतलेले कष्टसुद्धा वाया जात आहे, हे नीट समजावून सांगितले. तसेच आपल्या या शिरवळ भागामध्ये खूप जास्त MNC company आलेल्या आहेत आणि या कंपन्यांमध्ये आपल्याला काम करण्याची संधी भेटू शकते आणि त्यांचा फायदा आपण उठवू शकतो, यांसारख्या काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला समजवल्या. आणि यानंतर थर्ड इयरच्या विद्यार्थ्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. आणि शेवटी वाघमोडे सर यांनी आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणाऱ्या संपूर्ण पालकांचे मनापासून आभार मानले. त्यांनी त्यांच्या कामातून इतका वेळ त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी दिला, याबाबत त्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानले आणि हा कार्यक्रम येथे संपला असे घोषित केले. आणि शेवटी सर्व पालक त्यांच्या पाल्याच्या वर्ग शिक्षकाला किंवा GFMला भेटून आपल्या पाल्याची प्रगती कॉलेजमध्ये कशी आहे हे जाणून घेतले.
तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या SK12 VLOGS या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.